नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या फोटोशॉपच्या क्लासमध्ये शिकणार आहोत विंडोजमध्ये येणारे सगळे फीचर्स. आजच्या टॉपिकमध्ये आपण विंडोज या मेन्यूबद्दल जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर विंडोजमध्ये सगळ्यात पहिला जो आहे मित्रांनो तो आहे अरेंज. अरेंज काय काम करतं मित्रांनो, तर मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये दाखवतो की आपण डाउनलोड केलेल्या काही इमेजेस आहेत त्या आपण एकाच वेळेस फोटोशॉपमध्ये ओपन करून घेणार आहोत. तर ओपन केलेल्या सगळ्या इमेजेस एकाच वेळेस बघा या ठिकाणी दिसत आहेत. आपण 7 ते 8 प्रकारच्या इमेजेस या ठिकाणी AI टेक्नॉलॉजीद्वारे बनवलेल्या, AI वेबसाईटद्वारे बनवलेल्या किंवा AI फीचर्सद्वारे बनवलेल्या इमेजेस आपण या ठिकाणी ओपन केलेल्या आहेत. तर या सगळ्या इमेजेस सेपरेटली आहेत बघा दिसत आहे. आपण एक एक इमेजवरती प्रत्येक वेळेस जाऊ शकतो. ज्याप्रमाणे आपल्याला ज्या इमेजवर जायचं असेल त्या इमेजवर आपल्याला जाण्यासाठी वेगवेगळ्या इमेजला टॅप करावं लागतं. तर आपल्याला अरेंजमध्ये या ठिकाणी अरेंजमध्ये ऑप्शन दिले आहे टाईल्स प्रमाणे, बरोबर. तर याप्रमाणे ज्या ठिकाणी आपण ज्या टाईल्सला क्लिक करू, आता या ठिकाणी दिलं आहे टाईल्स ऑल व्हर्टिकल, तर आपल्याला सगळ्या टाईल्समध्ये म्हणजे सगळ्या प्रकारामध्ये व्हर्टिकल स्टाईलमध्ये आपल्याला आपली इमेज क्रिएट झालेली दिसेल मित्रांनो. बघा, ओके, बघा आता ही लेअर असल्या कारणाने याचा बॅकग्राऊंड चेंज होत होतं मित्रांनो. तर आपण याला रिवर्ट करूया आणि या इमेजचा जो मेन भाग आहे, सेंटर भाग आहे, तो आपण एकदा सेंटरला घेऊया. बघा, तर अशा प्रकारे मी प्रत्येक इमेजमधल्या फेसला रिकग्नाइज करून किंवा त्याला मध्ये सेंटरमध्ये आणून आपण इमेजचं ऑब्झर्वेशन करू शकतो की जेणेकरून आपल्या आलेल्या इमेजेस आपण कशा प्रकारे त्याची मांडणी केली आणि आपल्याला कुठल्या इमेजेसवरती काम करायचं असेल तर आपण या ठिकाणी व्हर्टिकल टाईलचा यूज करू शकतो मित्रांनो. आता या ठिकाणी आपण हॉरिझॉन्टल टाईल्सचा यूज करणार. बघा, ज्या ठिकाणी आपण हॉरिझॉन्टल टाईल्सला क्लिक केलंय तर सगळ्या ज्या केलेल्या ओपन फोटोच्या टाईल्स होत्या त्या हॉरिझॉन्टली अरेंज झाल्या. आपण 2 अप मध्ये जर सेट करतोय मित्रांनो तर या ठिकाणी असलेले फोटोज दोन सेक्टरमध्ये डिवाइड झाले बघा, खाली आणि वरती स्प्लिट झाले. परत आपण तिसऱ्या मेन्यूवरती येऊ, 2 अप व्हर्टिकलमध्ये, तर व्हर्टिकलमध्ये या ठिकाणी तुम्ही त्या इमेजेस बघू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण परत एकदा येऊ एक ह्याच्यावरती 3 अप मध्ये, 3 अप हॉरिझॉन्टल आणि 3 अप व्हर्टिकल. बघा, तर या ठिकाणी हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल मध्ये तुम्हाला त्या टाईल्स बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर अरेंज मध्ये तुम्ही ज्या प्रकारात टाईल्स तुम्हाला हवे आहेत की ज्या इमेजेस तुम्हाला ज्या प्रकारे बघायचे असतील किंवा काम करायचं असेल, एकाच वेळेस जर का तुम्हाला या इमेजवर थोडंसं काम, या इमेजवर थोडं काम आणि या इमेजवर थोडं काम करायचं असेल, समजा या इमेजला मी ब्राईटनेस लेवल सेट करतोय, कलर बॅलन्स सेट करतोय बघा, ओके, कलर बॅलन्स मी या इमेजला सेट केला. सेम कलर बॅलन्स मला याच इमेजला पाहिजे, तर त्यावेळेस मी या इमेजेसमध्ये चेक करताना यांना दोघा तिघा इमेजेसला मी कंबाईन किंवा एकाच वेळेस तिघांनाही चेंज करू शकतो किंवा तिघांनाही माझा कलर बॅलन्स मला सारखा ठेवण्यासाठी बघू शकतो. तर यावेळेस स्टाईल्सचं काम आपल्याला पडू शकतं किंवा दोन सिमिलर फोटो जर का आपण ओपन केलेली असली, समजा मी या विंडोज क्लोज करतोय, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी त्या वाटलं तर परत ऑन करेल. तर या सगळ्या विंडोज मी क्लोज करतोय आता आणि मी या दोन इमेजेस आता एकाच वेळेस ओपन करतोय मित्रांनो. बघा, तर मला दोघांमध्ये झालेलं काम जर बघायचं असेल तर मी फोटोशॉपमध्ये एकाच वेळेस दोन फोटो सेव्ह केलेले बघा. तर या ठिकाणी मी विंडोजमध्ये येईल, अरेंजमध्ये येईल आणि टू अप व्हर्टिकलमध्ये येईल बघा. तर या दोघा फोटोंमध्ये जर का मला काही चेंजेस करायचे असतील, जसं मी आता याच्यामध्ये मागच्या साईडला बॅकग्राऊंडमध्ये चेंजेस केले, तर इमेजमध्ये पूर्ण इमेजेसमध्ये बॅकग्राऊंड चेंज केला आणि मला या बॅकग्राऊंडमध्ये फक्त याचा मागचा बॅकग्राऊंड जो आहे तो ब्लूइश करायचा होता बघा, कारण ही एक लेअर सेपरेट केली आपण कटिंग करून. तर या दोघा इमेजेसमध्ये जर का मला सेपरेशन किंवा या दोघा इमेजेसमध्ये मला काही चेंजेस करायचे असतील आणि ते दाखवायचे असतील किंवा या इमेजमध्ये ट्रान्सफॉर्म करून मला हॉरिझॉन्टली या इमेजला फ्लिप करायचं असेल, तो मला एकाच वेळेस दोन इमेज स्क्रीनवरती बघता येतात. तर यावेळेस याचा फायदा होतो मित्रांनो टाईल्सचा. तर अरेंज आपण कसं करतोय त्याच्यावर डिपेंड आहे. आपण या ठिकाणी जर 4 इमेजेस ओपन केले असेल तर एकाच वेळेस आपण 4 इमेजेस ही हॉरिझॉन्टल व्हर्टिकलमध्ये बघू शकतो मित्रांनो. आता आपण डाउनलोड केलेल्या फोल्डरमधून त्याच इमेजेस परत या ठिकाणी ओपन करणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढचे मेन्यू इझिली समजतील. तर अरेंजमध्ये आल्यानंतर बघा या ठिकाणी आपण त्या स्टॅकमध्ये केलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण 4 अपमध्ये करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला अरेंजमध्ये जाऊन आपण 6 अपमध्ये करू शकतो, म्हणजे एकाच वेळेस आपण आपल्या स्क्रीनमध्ये 6 इमेजेस एकाच वेळी सायमल्टेनियसली बघू शकतो बघा. म्हणजे आपल्याला करायचे असलेले चेंजेस आपण या इमेजेसवरती एकाच वेळेस करू शकतो, 6 वेळेस करण्यापेक्षा. म्हणजे प्रत्येक वेळेस त्या इमेजवरती जाऊन ओपन करण्यापेक्षा आपल्याला या दोघांमध्ये जर का कॉम्बिनेशन बघायचं असेल किंवा कंपॅरिझन करायचं असेल तर आपण त्यावेळेस या टाईल्समधल्या मेनूचा आपण वापर करू शकतो. ठीक आहे, बघा या ठिकाणी जर आपल्याला सिंगल पाहिजे असेल पूर्ववत ज्याप्रमाणे आपण ओपन करतो सिंगल फोटो, तर त्या ठिकाणी आपल्याला या टूलबारचा वापर करता येणार आहे, या मेनूचा वापर करता येणार आहे आपल्याला. ठीक आहे, आपल्याला टाईल्समध्ये गेल्यानंतर बघा या सगळ्या टाईल्स आपल्याला लागल्या आहेत समोर, उभ्या ठिकाणी उभ्या, आडव्या ठिकाणी आडव्या. त्याच्यानंतर परत आपण जाऊ त्या ठिकाणी आणि फ्लोटमध्ये करणार, म्हणजे एका त्याच्यावरती तरंगत असलेल्या इमेजद्वारे आपण ती करणार आहोत. बघा ही इमेज या ठिकाणी तरंगते, तरंगत असलेल्या इमेज प्रमाणे आपण त्या गोष्टी सेट करू शकतोय, अरेंज करू शकतोय.
बघा या ठिकाणी ऑल म्हणजे आपण सगळ्या या हा जो प्रकार होता मित्रांनो हा फोटोशॉपच्या जुन्या व्हर्जन्समध्ये या प्रकारे आपल्या फोटोज ओपन होत होते. म्हणजे आपण या फोटोवर काम केलं, या फोटोवर काम करायचं, या फोटोवर काम करायचं, तर या फोटोशॉपच्या CC व्हर्जनच्या अगोदरच्या सगळ्या फोटोशॉप व्हर्जनमध्ये या प्रकारे फ्लोट इमेज असायच्या ज्या तरंगत असायच्या वरती स्क्रीनवर, मग त्याला आपण आपल्याप्रमाणे मॅन्युअली ॲडजस्टमेंट करू शकत होतो. पण आपण Photoshop 2025 हा शिकत असताना आपल्याला याच्यामध्ये हा ऑप्शन आहे, तर काही कारण नाही आहे घाबरून जाण्याचं किंवा विचार करण्याचं. तर याच्यामध्ये म्हणजे जुने जी फोटोग्राफी करत असलेली व्यक्ती आहेत किंवा जुनं फोटोशॉप वापरत असलेली जी जुनी लोक आहेत त्यांना या अरेंजमध्ये जाऊन या जुन्या पद्धतीने फोटो अरेंज करण्याची सोय या ठिकाणी दिलेली आहे फोटोशॉपने. मॅच झूम ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस एकाच वेळेस दोन फोटो जर का आपल्याला करायचे असतील तर त्यावेळेस आपल्याला मॅच झूम या टूलचा वापर करता येतो मित्रांनो, बरोबर. बघा या ठिकाणी आपण त्या एकाच लाईनीत लावल्यात अगोदर. त्याच्यानंतर आपल्याला मॅच झूम किंवा मॅच लोकेशन करायचं असेल तर एकाच ठिकाणी एकाच सारख्या झूमवरती जर का काही फोटो काढले असतील तर ते जर ओपन असतील या ठिकाणी मित्रांनो, तर कारण आता या इमेजेस सगळ्या वेगवेगळ्या आहेत, तर आपण एक प्रयत्न करू या ठिकाणी मॅच झूम केलेल्या इमेजेस चेक करण्यात. ओके, या ठिकाणी मॅच झूम असलेल्या कुठल्याच इमेजेस नाही आहेत, सो त्याच्यामुळे आपण यांना सगळ्यांना क्लोज करू आणि मॅच एकाच सारख्या दोन इमेजेस घेऊ, जेणेकरून त्यांचे झूम पोझिशन आपल्याला या ठिकाणी कळतील. आपण या इमेजेस ओपन करून घेऊया आणि विंडोजमध्ये जाऊन अरेंजमध्ये जाऊन मॅच झूम या टूलला सिलेक्ट करून घेऊया आणि फ्लोटिंगमध्ये फ्लोट विंडो करून घेऊया, व्हर्टिकल टू अप आणि मॅच झूम. आता याला मी काय करतोय, याला थोडीशी प्लस करतोय आणि कदाचित बघा या इमेज प्रमाणे ह्याच दुसऱ्या सेम इमेजमध्ये आपल्याला झूम जो आहे तो मॅच करून भेटला. बघा आता मी या ठिकाणी याला कमी करतोय, या ठिकाणी ठेवली आणि हिला बघा या ठिकाणी झूम करतोय, तर मॅच झूमच्या साहाय्याने आपल्याला दुसऱ्या इमेजमधली इमेज सिमिलर लेवलमध्ये मॅच करू शकतो. आता मला फक्त याच साईडमध्ये फोटो घ्यायचा असेल सेंटरमध्ये झूम करून, तर मी अरेंजमध्ये जाईल आणि मॅच झूम करेल, तर तो या ठिकाणी सेंटरला झूम केलाय म्हणून तो खाली सरकला मित्रांनो. ठीक आहे, तर आपण मॅच झूमच्या साहाय्याने स्क्रीनवरती हव्या असलेल्या झूम प्रमाणे आपण मॅच झूमचा ऑप्शन वापरू शकतो. बघा आला सिमिलर लेवलमध्ये. तर या प्रकारे आपण मॅच झूमचा वापर करू शकतो मित्रांनो. त्यानंतर आहे आपलं मॅच लोकेशन. समजा जर मी या फोटोला इथं ठेवलंय तर आपण मॅच लोकेशन करू शकतोय.
बघा त्याच ठिकाणी मी तो फोटो स्लिप केलाय त्याला. बघा या ठिकाणी मी याला अरेंज केला आणि मॅच लोकेशनला क्लिक केल्यानंतर त्याच ठिकाणी समजा या फोटोला मी या खालच्या साईडला जर का मॅच केला असेल किंवा ॲडजस्ट केला असेल तो मला याच ठिकाणी मॅच लोकेशनला ही इमेज ॲडजस्ट करून भेटते. तर तुम्हाला लक्षात येत असेल की आपण या ठिकाणी अरेंज हा टॉपिक शिकतो आहे. त्याच्यामध्ये आपण आता बघतोय रोटेशन, मॅच रोटेशन. तर मी एखाद्या इमेजला जर का इमेजमध्ये जाऊन इथून बघा इथं रोटेशन दिलं आपण क्लॉकवाईजमध्ये आणि या इमेजला मी इथं ठेवलंय. सो अरेंजमध्ये जाऊन आपण नेक्स्ट रोटेशन असलेल्या मॅच याला रोटेशन देऊ. इथं जाऊन त्या इमेजला क्लिक करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर रोटेशन आपण क्लिक करून घेऊया. काही कारणास्तव रोटेशन होत नाही, ते मला बघावं लागेल का नाही होते. ओके ओके, या प्रकारे जर का ते रोटेशन केलेलं असेल तर असं काही असं असलं पाहिजे असं मी गृहीत धरून चालतो. ओके, JPG आहे. आता याला तर आपण असं नाही करू शकत, पण ठीक आहे, प्रयत्न करू आपण. पण या मेनूचा तोच उपयोग आहे मित्रांनो, मॅच रोटेशन करण्यासाठीचा. एकाच ठिकाणी असलेल्या इमेजेस रोटेट करू शकतो तो. तर आपण अगोदर याला करून घेऊया. ओके, तर नेक्स्ट आपण बघूया मॅच ऑल. बघा मॅच ऑलमध्ये आपण याला एकदा रोटेशन देऊन बघूया, कदाचित रोटेशन तो घेईल. सो अरेंज मॅच ऑल, तर कदाचित PSD layer असल्या कारणाने कदाचित घेत नसावा, पण मला माहिती नाही मित्रांनो नवीन याच्यामध्ये या मेनूला का असं देत नाहीये. तर न्यू विंडोसाठी आपण सिलेक्ट केलेली भाग आहे तर तो या ठिकाणी दाखवतो आपल्याला की कुठला फोटो आपण सिलेक्ट केला आहे. तर त्या ठिकाणी अरेंज करताना या ठिकाणी अरेंज करणाऱ्या सगळ्या इमेजेसला या ठिकाणी तो शो अप करतो. आपण दाखवूया, बघूया, क्लोज करूया या सगळ्या इमेजेस आणि एकाच वेळेस आपण डाउनलोडमध्ये असलेल्या त्या 5 ते 6 इमेजेस एकाच वेळेस आपण याला ओपन करूया आणि अरेंजमध्ये जाऊ. बघा या ठिकाणी जो आत्ता सध्याच्याला आपल्या स्क्रीनवर फोटो आहे त्याचा तो नंबर दाखवतोय, मॅच ऑल. ओके, कदाचित आपण झूम करूया, एखाद्या इमेजमध्ये छोटा करूया आणि मॅच ऑल करूया. बघूया सगळ्या इमेजेस त्यांनी त्याच साईजमध्ये झूम आउट केले बघा मित्रांनो. ठीक आहे, आता आपण रोटेशन मॅच ऑल करून बघूया की रोटेशन कदाचित होत आहे का.
तर रोटेशनबद्दल तरी अजून त्यांनी काही ऑप्शन दिलेला नसावा, कारण एडिटमधून रोटेशन, ट्रान्सफॉर्म आणि क्लॉकवाईज, ओके, या ठिकाणी आपण केलं आहे. तर चेक करूया रोटेशन. ओके, रोटेशनमध्ये याप्रमाणे सगळ्यांचे लोकेशन किंवा रोटेशन काही चेंज झालेले नाही आहेत मित्रांनो. तर रोटेशनचा मेनू कदाचित दुसऱ्या स्विचेससाठी असेल, तर आपण तो बघूया. या ठिकाणी आपला अरेंज हा टॉपिक संपलाय मित्रांनो. त्या ठिकाणी आपण पुढे बघणार आहोत वर्कस्पेस. वर्कस्पेस म्हणजे आपण ज्या ठिकाणी ज्या स्क्रीनवरती काम करतोय तर त्या स्क्रीनवर असलेले प्रत्येक पॅनल. बघा या ठिकाणी हा एक पॅनल ओपन आहे, हा एक पॅनल ओपन आहे. त्यानंतर इकडे कलर पॅनल आहे, स्विचेस आहेत, ग्रेडियंट आहे, पॅलेट पॅटर्न्स आहेत तुमचे. बघा इथं ग्रेडियंट्स आहेत खूप साऱ्या, इथं पॅटर्न्स आहेत तुमचे जे आपण फीलमध्ये वापरले. जे स्विचेस आहेत इथं RGBचे स्विचेस आहेत, CMYKचे स्विचेस आहेत, ग्रे स्केलचे स्विचेस आहेत. म्हणजे कलरचे हे जसं आपण मेकअप बॉक्समध्ये असताना कलरच्या वेगवेगळ्या शेड्स असतात, तशा या शेड्सचे कलर स्विचेस आहेत. त्याच्यानंतर कलर्स आपण सेपरेटली जाऊन इकडे आपल्या मनाप्रमाणे आपण कस्टम कलर चॉईस करू शकतो. तर कलरचा हा एक पॅलेट आहे, स्विचेसचा आहे, ग्रेडियंटचा आहे आणि पॅटर्न आहे. त्यानंतर तुमचा प्रॉपर्टीज आहे, इकडे ॲडजस्टमेंट आहे, तुमचा ह्यू, सॅच्युरेशन, कलर किंवा ब्राईटनेस तुम्हाला जर का करायचा असेल इमेजेसमध्ये समजा, तर याचा शॉर्टकट पण या ठिकाणी आपण काढू शकतो ॲडजस्टमेंटचा, आणि ते शॉर्टकट आपण स्क्रीनवरती इझिली जर का आपल्याला कुठल्या गोष्टी माहिती नसतील किंवा आपण विसरून जात असू तर या ठिकाणी आपण त्या स्विचेसचा वापर करून काम करू शकतोय. पण ज्यावेळेस आपण या गोष्टी वापरणार आहोत मित्रांनो, तर काळजी घ्यायची आहे की या ओरिजिनल इमेजवरती हे सगळे बदल होणार नाहीयेत. तर या लेअर पॅनलमध्ये आपण वापरत असलेला प्रत्येक स्विच किंवा प्रत्येक ॲडजस्टमेंट ही सेपरेटली वरती सिलेक्ट होणार आहे, याची काळजी घ्यायची आहे. कारण सिलेक्ट झालेली प्रत्येक इमेजवरती असलेली ॲडजस्टमेंट ही आपल्याला काढता येणार आहे, म्हणजे याला रिव्हर्स जाता येणार आहे आपल्याला. बघा आता हा फोटो कलर होऊन झाला, कलर बॅलन्स करायचा आहे. बघा आपण इझिली या ठिकाणी कलर बॅलन्स करू शकतो मित्रांनो. कलर बॅलन्सचा प्रॉपर्टीजचा आपण सिम्बॉल इथून कट केला, हा कट केला. लायब्ररीज आपण या ठिकाणून डिस्कनेक्ट केली आणि आपल्यासमोर आता लेअर पॅनल आहे, काही चॅनल्सच्या पॅनल आहेत ते आपण डिस्कनेक्ट करतोय, पाथ आहेत ते डिस्कनेक्ट करतोय. त्याच्यानंतर इकडे काही स्विचेस आहेत ते पण आपण बघून घेऊया. प्लगइन्सचे आहेत, हिस्ट्री आहे, कमांड्सचे आहे. तर त्यानंतर दुसरे पॅनल इथं दिसत नाही, आपण सध्या आता लेअर पॅनल एकटाच पॅनल ओपन ठेवला आहे. हे विंडोजमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी दिसतात बघा, हे सगळे पॅनल्स आहेत जे आपल्या स्क्रीनवरती फ्लोट करत असतात किंवा स्क्रीनवरती तरंगत असतात. तर तरंगत असणाऱ्या प्रत्येक ॲक्शन पॅनलचा किंवा प्रत्येक पॅनलचा, स्विच पॅनलचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. समजा आपल्याला इन्फॉर्मेशनचा पॅनल पाहिजे असेल तर आपण कीबोर्डमध्ये F8 press जर का केला तर हा इन्फॉर्मेशनचा पॅनल आहे, ज्याला आपण ब्रश किंवा कुठेही काही जर का आपल्या कॅनव्हासमध्ये जर फिरवत असू तर तो कुठल्या कलरवर आहे, कुठल्या कलरचा टेम्परेचर किंवा कुठल्या कलरचा सॅच्युरेशन काय आहे किंवा त्या ठिकाणी कलर कुठला आहे, त्या कलर तीन रंगांनी मिळून झालेल्या RGBचा या ठिकाणी किती कोणत्या रंगाचा मिक्सर झाला आहे आणि CMYK मध्ये किती प्रकारे मिक्सर होणार आहे हे या इन्फॉर्मेशनमध्ये दाखवतो. त्याच्यानंतर वाय अँगल, एक्स अँगल आपल्याला दिसतो, हाईट आणि विड्थ आपल्याला या ठिकाणी दिसते मित्रांनो, या फोटोला जसं आपण सिलेक्ट केलं तसं. आणि या फोटोची डॉक्युमेंट साईज 2.64 MB आपल्याला या ठिकाणी दिसते डॉक्युमेंट साईज. त्याच्यानंतर आपण या फोटोला जर समजा झूम करत असू तर झूम केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फोटोची साईज आणि हाईट आणि विड्थ आपल्याला या ठिकाणी दिसते मित्रांनो, बघा दिसते. या ठिकाणी आपण ज्या पण प्रकारामध्ये चेंजेस करणार आहोत त्या इन्फॉर्मेशन मध्ये दिसणार आहे. आणि विंडोजमध्ये आपल्याला बघा इन्फॉर्मेशनचा पॅनल ओपन आहे हे या ठिकाणी दिसतंय. जर का आपण इन्फॉर्मेशनच्या पॅनलला मेन्यू बारमध्ये जाऊन पॅनलला जर का डिस्क्लिक केलं म्हणजे क्लिक काढून टाकला तर तो स्क्रीनवर असलेला पॅनलचा भाग आपल्या समोरून निघून जाईल. त्यासाठी आपण लेयरचा कंपोजिशन पॅनल आहे बघा इथं, तर आपण ते काढू शकतो. ते काढायचं असेल आपल्याला तर आपण त्याला जाऊन डाऊन डिलीट पण करू शकतो किंवा इथून त्याला ऑफ करू शकतो लेअर पॅनल्सला, है ना. नॅव्हिगेटर आहे, नोट्स आहेत, पॅरेग्राफ आहे, पॅरेग्राफ स्टाईल्स आहेत, पाथ आहेत, पॅटर्न्स आहेत, प्रॉपर्टीज आहेत, शेप्स आहेत, स्टाईल्स आहेत, स्विचेस आहेत, टाईमलाईन आहे, टूल्स प्रिसेट्स आहेत, तर ॲक्शन्स आहेत, ॲडजस्टमेंट आहे, ब्रश सेटिंग आहे, ब्रशेस आहे, चॅनल्स आहेत, कॅरेक्टर आहेत, कॅरेक्टर स्टाईल आहे, क्लोज सोर्स आहे, कलर्स आहे, त्याच्यानंतर आपलं ग्राफ्स आहे, ग्लाफ्स, त्याच्यानंतर ग्रेडियंट्स आहेत, हिस्ट्रीग्राम आहे, हिस्टोग्राम आहे, हिस्ट्री आहे, इन्फॉर्मेशन आहे, लेअर कॉम्प्स आहे, लेयर्स आहेत, लायब्ररीज आहे, त्याच्यानंतर मेजरमेंट लॉग असलेला असलेली नॅव्हिगेटर आहे, नोट्स आहे, परत पॅरेग्राफपर्यंत आपण परत आलोय. तर आपण बघूया या ठिकाणी ग्लॅप्स जे दिलेले आहेत किंवा जे सिम्बॉल्स आपण दिलेले आहेत तर ते या ठिकाणी आपण क्लिक जर का केले किंवा आपण एखादा फॉन्ट जर का घेतला तर त्या फॉन्टमध्ये आपल्याला इझिली लक्षात येईल की आपण ग्लॅप्स काय कामासाठी वापरू शकतो. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी सगळे फोटोज आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत. आपण याला कंट्रोल झेड करून अंडू करून घेऊया, झूम करून याला कलर बॅलन्स देऊया आणि विंडोजमध्ये अरेंजमध्ये जाऊन आपण ओके, या ठिकाणी आपण फ्लोट ऑल विंडोला क्लिक करूया, म्हणजे जेणेकरून सगळ्या एकाच वेळेस ओपन होते. अरेंजमध्ये करताना आपण मॅच झूम या ऑप्शनद्वारे सगळ्या ज्या इमेजेस आहेत त्या एकाच ठिकाणी झूम करू शकतो किंवा मॅच झूमच्या साहाय्याने आपण त्या लहान मोठ्या करू शकतो. तर आता ही इमेज मी इथून क्लोज करतोय, याला सेव्ह करतोय. बरं, सेव्ह न करता मी याला डिलीट करतो डायरेक्ट, म्हणजे जेणेकरून ती सेव्ह करायचा ऑप्शन नसेल. आणि स्क्रीनवरती मी जर का या इमेजेस छोट्या करून जर का या ठिकाणी बघत असेल आणि मॅच झूम किंवा मॅच टाईपमध्ये करत असेल तर बघा या ठिकाणी या इमेजेस सगळ्यांचे चेहरे आपल्याला समोर दिसायला लागले. तर आपण स्टाईलप्रमाणेही घेऊ शकतो. अरेंजमध्ये जाऊ, बरोबर. अरेंजमध्ये जाऊन आपण त्या स्टाईल करू शकतो किंवा 4 अपमध्ये, 8 अपमध्ये, 6 अपमध्ये आपण त्या समोर आपल्या स्क्रीनवरती येतील. कदाचित एखादा झूम केलेला असेल सेंटरला, वाढू झूम असेल तर त्याला मॅच झूम करून आपण सगळ्या इमेजेस एकाच वेळेस झूम करू शकतो. विंडोज पॅनलमध्ये, विंडोजच्या मेन्यूमध्ये आपण वर्क प्लेस आपण शिकलो आहोत. वर्क प्लेस म्हणजे आपण या ठिकाणी स्विचेस किंवा ज्या काय गोष्टी असतील त्या आपण इथून कंट्रोल करू शकतो. तर आपण ज्यावेळेसमध्ये इसेन्शियलमध्ये काम करणार आहोत तर त्यावेळेस आपण केलेली विंडोजच्या पॅनलची किंवा समोर असलेल्या स्क्रीनची सेटिंग ही डिफॉल्ट सेटिंग असते. त्याच्यानंतर आपण ग्राफिक डिझायनिंग किंवा वेब डिझायनिंग जर का करत असू तर आपल्याला एक वेगळी सेटिंग लागेल की ज्यामध्ये आपल्याला लेअर पॅनल्स आणि लेअर स्टाईल्स किंवा ॲक्शन्स या लागत असतील. त्याच्यानंतर मोशनचे जर का आपण काम करत असू किंवा पेंटिंग्सचे काम करत असू तर आपल्याला ब्रश आणि कलर बॅलेट पेपर आपल्याला त्या ठिकाणी लागेल, कलर स्विचेस आपल्याला त्या ठिकाणी लागतील, ग्रेडियंटच्या त्या ठिकाणी आपल्याला स्विचेस लागतील. त्यामुळे आपण या ठिकाणी पेंटिंगमध्ये किंवा फोटोग्राफी जर आपण करत असू तर बघा फोटोग्राफीमध्ये हिस्टोग्राम हा याचं खूप महत्त्व आहे मित्रांनो. हिस्टोग्राम म्हणजे या इमेजमध्ये वापरले गेलेले जे रंग असतील किंवा रंगछटा असतील किंवा ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट किंवा काळा आणि पांढरा या रंगांच्या मिश्रणाला म्हणजे याच्या वापरल्या गेलेल्या कलरच्या डेप्थ म्हणजे याच्या उंचीनुसार हा फोटो इथं एवढ्या कलरनुसार आपण हा वापरला गेलाय याची ही इन्फॉर्मेशन असते हिस्टोग्राममध्ये. नेव्हिगेटरमध्ये तुम्हाला तो फोटो किती झूम केला आहे, किती छोटा आहे ते या ठिकाणी कळतंय. बघा तुम्ही जर का कुठल्या ठिकाणी जर या ठिकाणी लिप्सवरती जर का हा फोटो नेला तर या ठिकाणी डायरेक्ट तो लिप्स जवळच फोटो घेऊन जाणार, डोळ्यांच्या ठिकाणी नेला तर डोळ्यांनाच घेऊन जाणार. तर नेव्हिगेटरचं हे काम करतोय. ठीक आहे. आता पुढचा जो आपला ऑप्शन आहे मित्रांनो तो वर्क स्पेसमध्ये आपण जाऊन नॉर्मली फोटोग्राफी किंवा रिसेट किंवा इसेन्शियलमध्ये जाऊन या फोटोशॉपीच्या ऑप्शनला कनेक्ट करू शकतो किंवा ऑन करू शकतो किंवा पूर्ववत करू शकतो. तर विंडोजमध्ये वर्कप्लेस आहे आपला, तर वर्कप्लेस तुम्हाला समजलंय. कीबोर्ड्स आणि शॉर्टकट्स या ठिकाणी आहे किंवा रिसेट इन इसेन्शियल करायचा असेल, वर्क तुम्हाला नवीन तुमच्या स्वतःचा वर्कप्लेस करायचा असेल जेणेकरून या लेअर पॅनलला मी या साईडला मला ठेवायचा असेल आणि जो टूल किट असेल तो या साईडला ठेवायचा असेल तर या ठिकाणी मी जाऊन या ठिकाणी जाऊन याला वर्कप्लेसमध्ये जाऊन याला न्यू वर्कप्लेस ला नाव देऊन नवीन माझा स्वतःचा वर्कप्लेस तयार करू शकतो. बघा आता या ठिकाणी कीबोर्ड शॉर्टकट्स, मेन्यू आणि टूलबार हे जर का मला वापरायचे असतील तर मी याला सगळ्यांना टिक करेल आणि सेव्ह करेल. आणि जर का मी फोटोशॉप क्लोज केलं आणि परत पुन्हा एकदा जर का मी फोटोशॉप ओपन केलं तर मला हव्या असलेल्या माझ्या स्क्रीन मोडप्रमाणे मला स्क्रीन तयार करून भेटणार आहे. बघा मी एखादा फोटो ओपन करतो, बघा मला मेन्यू या साईडला, टूलबारचा जो टूल मेन्यू आहे तो मला या साईडला वापरायला भेटतोय आणि माझा लेअर बॅनरचा मेन्यू जो आहे तो या साईडला वापरायला भेटतोय. म्हणजे ज्याप्रमाणे मी केलेली सेटिंग असेल ती मी या वर्कप्लेसमधून इथून सेट करू शकतो. ओके, आता आपण फोटोग्राफीवर वर्क करूया, म्हणजे फोटोग्राफीला क्लिक करूया किंवा इसेन्शियलला क्लिक करूया. ओके, तर आपण वापरत असलेल्या इमेजेस किंवा आपण वापरत असलेल्या ग्राफिक च्या कॅनव्हासप्रमाणे तर त्या असलेल्या कॅनव्हासवरती जे काही टूल्स आपल्याला हवे असतील आपल्या मनाप्रमाणे तर ते आपण या ठिकाणी घडवू शकतो. विंडोजमध्ये आपण वर्कप्लेस बघितलं मित्रांनो, रिसेट फोटोग्राफी किंवा आपल्याला डिलीट वर्कप्लेस करायचा असेल तर करता येतो. या ठिकाणी कीबोर्डचे शॉर्टकट्स आणि मेन्यूचे शॉर्टकट्स दिलेले मित्रांनो, याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेंजेस करू शकता. बघा या ननच्या ठिकाणी तुम्ही रंग चेंज करू शकता. आता तुमच्या या ठिकाणी रंग चेंज केल्याचे काय फायदे होतील, या ठिकाणी जर का तुम्ही रंगच देत राहिले तर तुमचा फोटोशॉपचा मेन्यू बार पूर्णच्या पूर्ण रंगीत होईल, रंगीत होईल. त्याचं कारण असं बघा, मी या ठिकाणी आता काही वेळेस मला कॉपी मर्ज आहे, विदाऊट फॉर्मॅटिंग आहे, प्लेस इन टू प्लेस आहे, त्याच्यानंतर तुमचं टेक्स्ट रिप्लेस आहे, सर्च आहे. याच्यापेक्षा मला कंटेंट अवेअरला मला एक कलर द्यायचा होता असं मी जर का ठरवलं तर या ठिकाणून मी त्याला माझ्या मनाप्रमाणे सेफ्रॉनचा कलर देणार आहे, सेफ्रॉनचा, ठीक आहे, सी फॉर्मचा कलर देणार आहे. जनरेटिव्ह फील आहे, तर जनरेटिव्ह फील आता सध्या वर्क नाही करत आहे, पण जनरेटिव्ह फील आहे. तर या प्रकारे आपण याच्यामध्ये चेंज करू शकतो. याच्यामध्ये मेन्यू आहे, पॅनल्स आहे, पॅनल्समध्ये तुम्हाला ॲक्शन्स आहे, तर ॲक्शन्स तुम्हाला जर का चेंज करायचे असतील तर चेंज करू शकतात. नॅव्हिगेटर आहे, पॅराग्राफ आहे, फोटोग्राफ आहे, त्याच्यानंतर स्टेटस आहे, स्टाईल सिम्बॉल आपल्याला चेंज करायचा असेल बघा स्टाईल, तर स्टाईल आपण चेंज करू शकतो या ठिकाणी रंग लावून. बघा या ठिकाणी त्या स्टाईल्समध्ये एखादा मेन्यू जर का चेंज करायचा असेल तर तो चेंज करू शकतो. कारण फीचर्स इतके आहेत मित्रांनो, तर त्या सगळ्या फीचर्सला आपल्याला वापरताना मजा आली पाहिजे मित्रांनो, मजा. त्या ज्यावेळेस आपल्याला ते मजा येते ना तर त्यावेळेस काम करण्याची आपला आनंद वाढून जातो आणि आनंद जेव्हा वाढतो ना तर त्यावेळेस काम खूप सुंदर पद्धतीने होतं. आता मी याला ओके करतोय. मी केलेले चेंजेस बघा, फाईलमध्ये मी 2 चेंजेस केले होते कलरफुल, या ठिकाणी मी 3-4 चेंजेस केलेत बघा.
तर या चेंजेसला मला लक्षात राहील की बाबा माझा फोटोशॉप जे आहे ते कम्प्लिटली कलरफुल आहे. तुम्ही जर एखाद्या फोटोशॉपच्या शॉपवरती गेलात आणि ही सेटिंग करून टाकली त्याच्यात, तर त्याला जर का सांगितलं की बाबा तुझा फोटोशॉप एकतर ओल्ड आहे, जरी तो 2025 किंवा 2026 असेल तर त्याला आपल्याला सांगता येईल की बाबा तुझा फोटोशॉप जुना आहे. त्याचं कारण की आम्ही एवढे वर्ष झाले काम करतोय, आम्ही फोटोला किंवा याला मशीनला हात न लावता आम्ही सांगू शकतो की कुठल्या प्रकारचा तुमचा मशीन आहे किंवा तुम्ही मशीनमध्ये काय काय चेंजेस केलेत, बरोबर. त्याचप्रमाणे एखाद्या ज्या फोटोग्राफरने फोटो काढलाय तर त्याला माहिती आहे की आपण फोटो जेव्हा घेतोय तेव्हा ते कुठल्या पेपरमध्ये घेतोय, कुठल्या शर्टवरती घेतोय किंवा कशात घेतोय. तर आपण फोनवरती घेतो इंटरनेट थ्रू ॲक्सेस करून, है ना, वाया मेल म्हणा किंवा ब्लूटूथ म्हणा किंवा ग्रुपमध्ये सर्क्युलेट झाल्यानंतरही आपण तो घेऊ शकतो. तर मुद्दा तो नाही आहे मित्रांनो, मुद्दा हा आहे की वर्कप्लेसमध्ये आपण ते काम करू शकतो, वर्कप्लेसमध्ये काम करता येतं. आता आपल्याला हवे असलेले विंडोजमध्ये स्विचेस, तर ॲक्शन्स आहे, ॲडजस्टमेंट आहे. तर ॲक्शन्स काय आहे आपण जाणून घेऊया मित्रांनो. F9, Alt F9 याचा शॉर्टकट की आहे. तर व्हाईट बॅलन्स काढणं म्हणजेच हे बघा, व्हाईट बॅलन्स काढणं म्हणजे ॲक्शन्स बनवून दिलेली आहे. तर व्हाईट बॅलन्स काढण्यासाठी आपल्याला कंट्रोल बी मध्ये जाऊन कंट्रोल बी या ऑप्शनला सिलेक्ट करून कलर बॅलन्स करायचा आहे. बघा स्क्रीनवरती कलर बॅलन्स आलाय, दिसतोय बघा. या इमेजला रिवर्ट करूया आणि आता after before, after before, after before. Okay, so तुम्हाला जर का या ठिकाणी हा चेहरा वाटत असेल तर हा हायकीचा फोटो आहे, म्हणजे हा जास्त ब्राईटनेस देऊन काढलेला फोटो आहे, त्यामुळेच कदाचित तुम्हाला हायकी इंटेन्स करत असेल. तर हा झाला तुमचा फ्लोटिंगमधला ॲडजस्टमेंट मेनूचा वापर. ओके, त्याच्यानंतर विंडोजमध्ये मी तुम्हाला आता अरेंज शिकवले, वर्कप्लेस शिकवले, ॲक्शन शिकवले आहे, ब्रश सेटिंग, ॲडजस्टमेंट, त्याच्यानंतर ब्रश पर्यंत आपण शिकलो आहोत. चॅनल्स पण आपण बघितले, कॅरेक्टर आणि कॅरेक्टर स्टाईल, त्याच्यानंतर क्लोन सोर्स, कलर्स, या सगळ्या मेनूंवर आपण पुढच्या भागामध्ये चेक करणार आहोत मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी मी आपल्या आभारी आहे आणि प्रॅक्टिस करताना जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.